तो आहेस की. मित्रांनो, आपण आलोय आता अ, भाटणवाडी गावामध्ये. तर भाटणवाडी गावामध्ये अ, आपण आलोय आणि मालेगावमध्ये जे प्रकरण घडलं त्या प्रकरणावर आपल्या एस टी एम बॉयचे काय प्रतिक्रिया आहे ते आपण बघूया. मालेगावमध्ये जे प्रकरण घडलं तर ते काय, त्या नराधमाला काय शिक्षा झाली पाहिजे?
सर्वात प्रथम मी या कृत्याचे मी जाहीर निषेध जाहीर करतोय आमच्या एस टी एम तरुण मंडळातर्फे. आणि त्या नराधमाला सर्वात प्रथम तर फाशी झालीच पाहिजे. त्याच्या आधी त्याला म्हणजे समाजा समाजाच्याकडं त्याला दिलं पाहिजे. जो त्याचा न्याय करेल तो समाज करेल अशी माझी तर भावना आहे.
मला काय वाटतं की सरकारने ह्याच्यावर काय निर्बंध घालायला पाहिजे? या असल्या जर मु- लहान मुलीवर जर अत्याचार होत असेल तर त्याच्यावर काय कठोर कारवाई करायला पाहिजे त्या नराधमाला?
मला तर वाटतं की कायद्याच्या दृष्टिकोनानं आपल्याला पहिल्यांदा ॲक्शन जे आहे, संविधानामध्ये जे नमूद आहे की ना अशा नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तर ती पहिल्यांदा त्याला फाशी दिली पाहिजे. पण फाशी ही जनतेच्या समोर झाली पाहिजे, कारण की पुन्हा असं कृत्य कुठं घडता कामा नये. आणि इथून पुढे सरकारनं सुद्धा त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की ज्यावेळी अशी कोणती घटना घडेल तर कुठलाही विचार, कुठलाही दबाव न घेता त्या नराधमास फाशीची शिक्षा जनतेच्या समोर झाली पाहिजे.
विषय काय आहे तर मग त्या नराधमाला जर लहान मुलावर जर अत्याचार झाला तर त्या नराधमाला डायरेक्ट आपलं अ, संविधानामध्ये न नमूद आहे की त्याला घेऊन तो जोपर्यंत अ, त्याची शिक्षा अ, सबूत आहे ते मिळत नाही तोपर्यंत त्याला कोर्टा जेलमध्ये तसंच ठेवण्यात येते. मात्र तसं न ठेवता डायरेक्ट ज्या असं आत्ता जर अत्याचार जर लहान मुलीवर वगैरे झालं, बलात्कार वगैरे झाले तर तसल्या नराधमाला डायरेक्ट समाजाच्या समोर फाशीची शिक्षा किंवा अ, त्याला उभं पेटवण्यात यावं असंच आमचं सर्व समाज म्हणजे सर्व तरुण वर्गाला वाटते. कारण जर असं पुन्हा पुन्हा जर अशी जर घटना घडत असेल तर त्याचा काहीही उपयोग नाही. तर धन्यवाद. मालेगावमधील अ, जे प्रकरण घडलं त्याचा आपण अ, आपण आता पोरांना जे विचारलेलं प्रश्न होते त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. आणि आता आपण आपण आलेलो आहे खाली अ, सदस्य प- पंचायतचे आपले गावातले पंचायत माजी सदस्य अ, अनिल कांबळे यांच्यापाशी आलेला आहे.
माझी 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 आणि
तर त्यांना काय वाटतंय की ह्या प्रकरणाबद्दल त्यांच्या मत आपण अ, दुःखात म्हणजे ते पण आप- आपले अ, म्हणजे चार पाच दिवसाआधी त्यांचं पण सक्का भाऊ मोठा वारलेला आहे, तर ते पण एका दुःखातच आहेत.
दुःखात
तरी पण अ, मी ही बातमी त्यांच्यापाशी आणली की मालेगावमधील प्रकरण म्हणजे एका चिमुरडीला मारलेला आहे आणि ही बातमी ऐकताच त्यांच्या पण एक डोळ्यातनं अश्रूच येत होते, कारण मी ते मला पण बघ बघायला वाटलं नाही. त्यामुळे मी त्यांना बाहेर घेऊन आलो आणि त्यांना विचारलं विचार लागलो की बाबा का तुम्हाला कसं वाटतं ह्याच्याबद्दल. तर त्यांना विचारूया की काय प्रकरणाबद्दल वाटतंय? तर साहेब, तुम्हाला कसं वाटतंय की मालेगावमध्ये झालेलं प्रकरण हे फार दुःखद आहे, तर तुम्हाला काय वाटतंय त्या त्या नराधमाला काय कोणती शिक्षा करायला पाहिजे?
नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगावमध्ये जे चिमुरडे बाला बालकाची हत्या झालेली आहे, म्हणजे हत्या करून दगडात चेचून त्याला ठार मारण्यात आलेलं आहे, त्या नराधमाला शासकीय नोकरी म्हणजे त्याला फाशी किंवा एन्काउंटर करून चालणार नाही.
होय.
त्याला खरोखर पब्लिक ताब्यात देऊन एका झाडाला बांधून पूर्वीची लोक जे करत होती म्हणजे त्याला त्याला असे शासन द्या पाहिजे की पर- परत पुन्हा कोणाला घडताना या भारत देशामध्ये की त्याला त्याची आठवण व्हायला पाहिजे की या चिमुरड्या बालावर किंवा कुठल्याही बाईवर कुठल्या मुलीवर अत्याचार करायचा हे कसं त्याला कळणार पाहिजे, अशी शास ह्याला सरकारी शिक्षा द्यावी पाहिजे.
हा. हा. हम्म. होय. हा, अत्याचार
पण सरकार त्याला शिक्षा देणार नाही.
शिक्षा द्यावी.
त्याला पब्लिक ताब्यात देऊन एका झाडाला बांधून घालून त्याला रोजच्या रोज एक असं पालट काढून एक महिनाभर त्याला असं ठेवा पाहिजे आणि तडफडत मारा पाहिजे.
हा. हा. हा, म्हणजे तडफडत मारायला.
कारण त्या त्या मुलाच्या घरी आज त्याचा आक्रोश जे व्हायला आहे, त्या गल्लोगल्ली आज आमच्या अंगावर काटा मारतोय की आमच्या डोळ्यात असून येते.
हा हा आई वडील. हा.
आमच्या बी गल्लीत लहान मुलं आहेत किंवा मुली आहेत, त्या प्रत्येकाच्या गावा गल्लोगल्ली आज हादरा एक बसलेला आहे या महाराष्ट्रामध्ये.
हम्म. अ,
आणि ह्याची पुन्हा अशी दखल कधी घडू नये असे या सरकारने त्याला हे द्यायला पाहिजे, परवानगी द्यायला पाहिजे की त्यांना परत कुठल्याही पिढीन मुलांनी किंवा काय असं अत्याचार होऊ नये किंवा काय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कारण अनेक झालेले शासनाने त्याला अं, काय कोर्टाने कुठल्याही दिलेलं नाही, द्याय दिलं नाही, काय नाही, त्याला अटक केली, हे झालं एवढं सांगतात, बाकीचं काय नाही.
न्याय दिला नाही. हम्म.
मग ह्यासाठी त्याला डायरेक्ट झाडाला कुठं बांधून घालून त्याला पब्लिकच्या चौकात असं घालून त्याचा रोज एक पाड काढून त्याला महिनाभर असा त्याचा आणि शेवटाचा जीव जावा असं त्याला आठवण आली पाहिजे आणि पुढे परत करणाऱ्या माणसाला त्याची सुद्धा जाणीव झाली पाहिजे.
हम्म. हम्म.
ह्यानुसार सरकारने त्याला हे हे द्यावे, न्याय द्यावा एवढं
बर, त्यांच्या आई वडील आहेत ते फार दुःखात आहेत आणि त्यांना हा.
त्यांच्या आई वडील काय ते बोलत त्याचा आक्रोश का होतोय हे आम्हाला सुद्धा होतोय की आमच्याही सुद्धा गल्लीत लहान मुलं आहेत किंवा काय आहेत, आमच्या सुद्धा म- आमच्या सुद्धा आता मुलगी आहे, लहान आहेत, पण त्यांच्या आईने सुद्धा सांगितलं की मुलांच्याकडे लक्ष ठेवा की आता ही ब- ऐकण्यासाठी दृष्टिकोन आहे.
हम्म. हो.
मी आता दुःखात सुद्धा आम्ही सांगत आहोत की आमच्या सुद्धा मनामध्ये एक भीती झालेली असे की लहान मुलाचं कुठं सोड झालं नाही. आम्ही आता घरात असतोय, एका मुलाच्या पाठी तिघं तिघं जण पाठी असतोय की गल्लीतनं कुठं बाहेर जाऊ नये किंवा काय नाही.
तुम्ही त्यांच्या आई वडिलांसाठी, तुम्ही मोठा भाऊ त्यांच्यासाठी किंवा भाऊ असणारा, तर तुम्हाला काय म्हणायचं आहे की बाबा तुम्ही हा.
असं वाटतं की गाव हे जवळ असतं की त्याला ते पोलीस स्टेशन पद्धतीने आम्ही जाऊ दिलं नसतं.
होय, म्हणजे तुम्ही साथ दिली असते.
आम्ही फार दूर आहे त्याला तिथंच त्याचं आम्ही असं आमच्या भागात जरी घडला असेल असं म्हणजे त्यांच्या असतं एरियात तर आम्ही कुणाच्या बाल सुद्धा ऐकलो नसतो, त्याला वडू कोण आम्ही सोडला असता, त्याला पोलीस स्टेशनमध्ये जाऊ दिला नसता.
हम्म. हम्म. हा.
हे असं आहे ते.
बरोबर बरोबर.
आणि त्या लोकांनी सुद्धा करायला पाहिजे असं तीच घटना त्याला त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊ द्या नको पाहिजे, पण ते चुकून घडला कसा आणि झालं काय ते पण लोकांना कळलं नाही.
बरं सर, तुम्ही म्हणला की तुमचा भाऊ मोठा वारलेला आहे आणि ते एका ग्रामपंचायत,
हम्म, एवढं मी हे मी बघितल्यानंतर मला फार हे वाईट वाटलं.
ते पण तुमच्या ग्रामपंचायतमध्ये कामाला होतं, तर ते किती वर्षापासून कामाला होतात काय?
काम काम ते आता मला वाटते तीस पस्तीस वया वर- वर्ष झाले काम करतोय ते.
हा, म्हणजे ज्यावेळी गावात जी सोय नव्हती, हा, त्यावेळीपासून तुमचा भाऊ लोक म्हणजे गावचे नळपण, तर त्यांनी ते हाल खाल्लेला आहे.
हा, पाणी भरतो त्यावेळा ते नळ पाणी योजना. हो, त्यांनी फार मोठे कष्ट केले की नदीला फार मोठा नदीला पाणी पूर आला तर त्या पाण्यात जाऊन त्यांनी पोहून त्यांनी मोटर चालू केलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि आता कसं इलेक्ट्रिक असल्यामुळे रिमोट आल्यामुळे दहा सात आठ वर्षामध्ये चालू.
हा. हा बरं, ठीक आहे. तुम्ही अ, थोडीफार मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद सर.